आज आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन. आपले अविरत कर्तव्य बजावणाऱ्या प्रत्येक रणरागिणीला कृतज्ञतापूर्वक अभिवादन. कधी कधी देव सगळीकडे पोचू शकत नाही, म्हणून त्यानं नर्सेस म्हणजे परिचारिका निर्माण केल्या आहेत. नर्स म्हणजे प्रेम, नर्स म्हणजे सेवा, नर्स म्हणजे सहानुभूती आणि नर्स म्हणजे निस्वार्थ भावनेचा सुंदर मिलाप. तुम्ही झोपेचा त्याग करता, स्वतःच्या आरोग्याची पर्वा न करता इतरांच्या जीवासाठी लढता. तुमचं एक हास्य, एक दिलासादायक स्पर्श रुग्णांना बरे होण्याची नवी आशा देतो. तुमचं योगदान शब्दात मांडता येणार नाही. म्हणूनच आजच्या दिवशी आम्ही एकत्र येऊन म्हणतो, जागतिक परिचारिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विठ्ठल पवार, प्रसिद्ध निवेदक.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.